प्रसन्न आणि शुद्ध कसे होईल? बुद्ध शिकवतात की आसक्ती सोडा आणि मग तुम्ही आनंदी व्हाल. अटॅचमेंट सोडून द्या. होय, संलग्न सोडून द्या. असं झालं की आपलं मन जडलं की दुःखी होतं. तुम्ही पैशाशी, माणसांशी, भावनांशी जोडले जाता आणि जेव्हा तुमचा पैसा संपतो तेव्हा तुम्हाला त्रास होतो. निघून गेले मग तुम्हाला त्रास होईल. तुझा बाप गेल्यावर तुला त्रास, तुमची नोकरी गेली की तुम्हाला त्रास होतो, कारण तुम्ही त्या सर्वांशी संलग्न आहात. जेव्हा आपण गोष्टींशी संलग्न तेव्हा आपण खूप अपेक्षा करतो. जेव्हा आपण खूप अपेक्षा करतो, कधीकधी आपल्याला ते मिळत नाही. जेव्हा आपल्याला ते मिळत नाही तेव्हा आपण बनतो दुःखी आणि आम्हाला अपेक्षा आनंदाचा चोर आहे. खरोखर बौद्ध धर्म आपल्याला शिकवतो, आमच्यासाठी संलग्न होणे महत्वाचे आहे, कारण आयुष्यात काहीही कायमचे टिकत नाही. आमचे पालक ते कायमचे टिकत नाही. आमचे काम ते कायमचे टिकत नाही. आमची छान गाडी, आमचा देश, आमचा सर्व काही एक दिवस निघून जाईल. असे काही आहे जे बदलण्याच्या अधीन. होय, हे काय आहे? ते आहे ची प्रक्रिया.